Jamgaon ग्रामदैवत फिरंगेश्वरी देवीच्या पावन भूमीत वसलेलं, साधारणतः 4000 लोकसंख्या असलेलं आणि 1400 हेक्टर क्षेत्र असलेलं जीवाला जीव लावणाऱ्या माणसांचं गाव. आपल्या जामगावचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रामपंचायत स्थापनेपासून आजतागायत आपली ग्रामपंचायत निवडणूक ही बिनविरोध होते. याही वेळी तीच परंपरा अबाधित राखत गावकऱ्यांनी एकमुखाने राधेश्याम भैया धस यांची गावच्या सरपंचपदी निवड केली आणि गावाच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली. गावचा विकास गाडा हाकताना राधेश्याम भैया यांना अनुभव संपन्न आणि कर्तव्यदक्ष ग्रामविकास अधिकारी श्री शिवाजी औंधकर साहेब यांची मोलाची साथ मिळाली. काळ्या आईची सेवा करणारा या गावातील शेतकऱ्याला शेती आणि जोडीला दुग्ध व्यवसाय करण्याची कष्टाळू वृत्ती असल्याने गावातून दररोज तब्बल 10,000 लिटर दूध संकलन होते. जिथं गावचं भविष्य घडणार आहे अशी सर्व सुविधायुक्त प्रशस्त सुंदर अंगणवाड्या, त्याचबरोबर डिजिटल क्लासरूम असणारी जिल्हा परिषदेची शाळा ही ISO नामांकित आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणासाठी श्री दत्त शिक्षण प्रसारक मंडळाची निवृत्तीराव धस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात दर्जेदार शिक्षणाबरोबर विविध खेळात राज्यस्तरीय खेळाडू घडतायत, जे आई वडिलांबरोबरच आपल्या गावाचं नावही रोशन करत आहेत. वाचाल तर वाचाल या तत्वानेच मुलांच्या आणि गावकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गावात सर्व सोयी सुविधायुक्त प्रशस्त सार्वजनिक वाचनालय आहे. गावकऱ्यांच्या सुदृढ आरोग्यासाठी भव्य क्रीडांगण, सर्व सोयीयुक्त व्यायामशाळा हे तर आहेच, पण निरोगी आयुष्यासाठी शुद्ध RO फिल्टरयुक्त पिण्याचे पाणी आहे. जलजीवन मिशन अंतर्गत गावातील सर्व घरात नळाद्वारे मुबलक पाणी पुरवठा केला जातो. पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून 2,85,000 घनमीटर इतके प्रचंड मोठे जलसंधारणाचे काम झाले, ज्यामुळे गावातील शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आणि गाव खऱ्या अर्थाने जलसमृद्ध झाले. गाव व गावकऱ्यांच्या आरोग्याचे महत्त्व लक्षात घेऊन गावामध्ये बंदिस्त गटारे करण्यात आले. सांडपाण्याचे नियोजन करून घनकचरा व्यवस्थापन केले जाते. सोबतच स्मशानभूमी, पथदिवे, सौर पथदिवे, पेव्हिंग ब्लॉक, सार्वजनिक शौचालय, पाणंद रस्ते आणि जागोजागी दिशादर्शक फलकांची उभारणी केली आहे. गावातील शेतकरी समृद्ध व्हावा या दृष्टीने लोकसहभागातून 2,40,000 मीटर नाला व नदी खोलीकरणाचे काम करण्यात आले. इतकंच काय, तब्बल 35 साखळी बंधारे अशी जलसंधारणाची कामे केली आहेत.
गावातील मुलांच्या आणि नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि सामाजिक कार्यक्रमासाठी लोकसहभागातून भव्य असे सभामंडप उभारले आहे. आणि या साऱ्या विकास कामाला बळ मिळते कारण वेळोवेळी गावात ग्रामसभेचे आयोजन करून प्राधान्याने करावयाची कामे ठरवून घेतली जातात. खरे नाम निष्काम ही ग्रामसेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा, या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामगीतेतील ओवीप्रमाणे सर्व गावकरी गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी योगदान देत असतात. गावकऱ्यांच्या दूरदृष्टीमुळे आणि सहकार्यामुळे जामगाव आज विकासाच्या दृष्टीने एक एक पाऊल पुढे टाकत एक स्वच्छ, सुंदर, समृद्ध आणि आदर्श गाव म्हणून नावारूपाला आले आहे.